Indravarsha चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे प्रजासत्ताक दिनानिमित्त भाषणासाठी उपयुक्त ठरतील अशा सुंदर मराठी चारोळ्या. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि बघूया सव्वीस जानेवारी स्पेशल मराठी चारोळ्या. सलाम करा या तिरंग्याला जी तुमची शान आहे, मान नेहमी वर उंच ठेवा जोपर्यंत प्राण आहे, जोपर्यंत प्राण आहे. देशभक्तीपर गीत गाऊनी वंदन करतो राष्ट्रध्वजाला, मातृभूमीची गौरवगाथा गर्वाने गातो गणराज्य दिनाला, गर्वाने गातो गणराज्य दिनाला. मुक्त आमचे आकाश सारे, झुलती हिरवी राने वने, स्वैर उडती पक्षी नभी, आनंद आज उरी नांदे, आनंद आज उरी नांदे. चला सारे करूया आपल्या संविधानाचा आदर, ज्याने दिला जगण्याचा शिकण्याचा अधिकार, शिकण्याचा अधिकार. विचारांचे स्वातंत्र्य, विश्वास शब्दांमध्ये, अभिमान आत्म्याचा. चला या प्रजासत्ताक दिनी सलाम करूया आपल्या महान राष्ट्राला, आपल्या महान राष्ट्राला. झेलल्या स्वातंत्र्यवीरांनी गोळ्या आपल्या निधड्या छातीवर, म्हणून तर आज आपण अभिमानाने उभे आहोत या मातीवर, उभे आहोत या मातीवर. स्वर्गाहुनी प्रिय आम्हाला आमुचा सुंदर देश, आम्ही सारे एक जरी नाना जाती नाना वेश, नाना जाती नाना वेश. फ्रेंड्स, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.